हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचे अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे पारंपरिक रेसिपी आहे ढेमसेची भाजी. हे असे गोल असतात ढेमसे. तर हे घेताना काय करायचे आहेत, असे जरा भरलेले, म्हणजे आपल्या हाताला लगेच जाणवतं असे जरा जड असतात ना ते घ्यायचे. आपल्याला असं वाटतं की हलके घेतले म्हणजे ते वजनात जास्त येतील, पण तसं नाही करायचं आहे. असे भरलेले जे असतात ना तेच घ्यायचे आहेत. आपल्याला हाताला लगेच जाणवतं असे कडक असतात जे असतात ना तेच घ्यायचे. जर तुम्ही मऊ घेतले ना तर त्याच्यात बिया जास्ती असतात. बघा आता ह्या भरलेला आहे त्यामुळे याच्यात अजिबात बिया नाही आहे, म्हणजे आपलं ढेमसं वाया जात नाही. बघा या पद्धतीने थोडेसे असे जड कडक असलेले ढेमसे घ्यायचे आहेत, मऊ ढेमसे घ्यायचे नाही आहेत, नाहीतर मग त्याच्यात बिया असतात आणि मग त्या बिया भाजीत चांगल्या लागत नाही, ते आपल्याला पूर्णपणे काढून टाकावे लागतात. आणि कोवळे घ्यायचे म्हणजे मग आपल्याला साल पण काढायची गरज नाही. आज मी तुम्हाला रेसिपी जी दाखवणार आहे ना ती सासूबाईंची रेसिपी आहे, तीच मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. आपण भोपळा कसा चिरतो तशीच ही भाजी छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे घेतलेली मुगाची डाळ, मी 15 ते 20 मिनिटासाठी मुगाची डाळ भिजवून घेतलेली आहे. तुम्ही इथे हरभऱ्याची डाळ घातली तरी पण चालेल, ती पण छान लागते. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. मी ते थोडंसं जाडसर असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. मी अर्धी पळी तेल टाकून घेतलेले आहे. हे भाजीला तेलही खूप कमी लागतं. तेल तापलं की अर्धा चमचा मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा टाकायचं आहे जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता आणि जाडसर वाटण करून घेतलेलं. वाटण म्हणजे फक्त मिरची आणि लसूण. पाव चमचा टाकून घ्यायची हळद. बघा मी डाळीत थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, आपल्याला थोडंसं पाणी घालून मगच डाळ टाकायची आहे. डाळीत असं थोडंसं पाणी ठेवून टाकली ना डाळ तर डाळ छान शिजली जाते. या भाजीला तुम्ही कांदा आणि टोमॅटो पण वापरू शकता, पण पारंपरिक पद्धतीने मी दाखवते सासूबाईंची रेसिपी, त्यामुळे त्या पण घालत नव्हत्या, मी पण नाही घातलं. 2 ते 3 मिनिटं डाळ आपली छान परतली गेली की आपल्याला टाकून घ्यायचे लगेच ढेमसे.
थोडंसं टाकून घ्यायचंय पाणी. घट्ट पातळ तुम्हाला हवी तशी भाजीत तुम्ही पाणी टाकू शकता. अर्धा चमचा टाकून घेते तिखट. तिखट फक्त आपल्याला कलरसाठी टाकायचं आहे. आपण मिरची टाकलेली आहे. 1 चमचा टाकून घ्यायचं आहे मीठ. तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. थोडासा मी इथे गूळ टाकते आहे. गूळ ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला. आता झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनिटं भाजी छान शिजवून घ्यायची आहे वाफवून. वा, बघा 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. छान अशी आपली भाजी तयार आहे. भाजीचा कलर पण बदलतो शिजल्यानंतर. आणि बघायची अशी दाबून छान अशी भाजी आणि डाळ दोन्ही पण पटकन शिजलेलं आहे. ही भाजी पटकन होते, अगदी 5च मिनिटात आपली भाजी तयार आहे. आता टाकून घ्यायची त्यावर थोडीशी कोथिंबीर. मस्त अशी आपली भाजी तयार आहे. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.